राज्याचे ग्रामविकास मंत्री girish Mahajan यांच्या निवासस्थानी बाप्पाचं उत्साहामध्ये आगमन झालं. यावेळेला भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांची उपस्थिती लक्ष वेधून घेणारी ठरली. पक्षांतराचा भाजपवर परिणाम होणार नाही असं यावेळेला महाजन म्हणाले. तर विधानसभेबाबतचा निर्णय वरिष्ठ नेते घेतील असं पाटलांनी सांगितलंय. या दोघांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी.
राज्यभरात गणेशोत्सव साजरा केला जातोय. राज्याचे मंत्री girish Mahajan यांच्या घरी गणपतीचं आगमन झालंय. हर्षवर्धन पाटील देखील आहेत. आधी गिरीश भाऊंशी बोलूयात. भाऊ, गणरायाचं आगमन झालंय. गणरायाला विघ्नहर्ता म्हटलं जातं. राज्याच्या सरकारचे विघ्नहर्ता, संकटमोचक म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. आज गणपतीकडे काय मागितलं?
आणि आज अतिशय जल्लोषात वाजत गाजत सर्व राज्यभर आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही सगळे हिंदू बांधव त्या सर्व ठिकाणी देशात विदेशात गणरायाचं आगमन प्रत्येकाच्या घरी सार्वजनिक स्वरूपामध्ये वैयक्तिक स्वरूपामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी सर्व गणेश भक्तांना आणि तर मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.
भाजपतले नेते आता बाहेर जाऊ लागले. पक्षाला जे फुटीचं एक विघ्न आलंय पक्षावरती, ते कशा प्रकारे दूर व्हावं?
कोण जात आहे बाहेर?
समरजित घाटगे गेले.
कोणी ठीक आहे. आता काही ठिकाणी आता तीन जणांची आमची युती आहे, तिकिटाचे थोडेसे वांदे झालेले आहेत, प्रत्येकाला वाटतं की मला तिकीट पाहिजे. काही ठिकाणी आपण होईल, त्यांचे इकडे ते इकडे तिकडचे जातील, ते होणार आहे. काही बोटावर मोजण्या इतके लोक इकडे तिकडे जातील, पण मला वाटतं त्यामुळे कुठलाही काही फरक पडणार नाही, महायुतीवर त्याचा परिणाम होणार नाही. आणि आपण बघाल पुढच्या भविष्यकाळामध्ये दोन महिन्याने पुन्हा आमचं सरकार या ठिकाणी राज्यामध्ये मोठ्या मताधिक्याने हे विराजमान झालेलं असेल.
आपल्यासोबत राज्याचे माजी मंत्री आणि भाजपचे आमदार हर्षवर्धन पाटील देखील आहेत. सर, आज गणरायाचं आगमन झालंय, तुम्ही स्वागत नेमकं कसं केलं? ढोलताशाने की तुषा तुतारीने?
नाही, आज मला असं वाटतं हा काही राजकीय विषय नाही आणि आपण सुद्धा हा राजकीय विषय करू नये. गणराया हा सर्वांचा आहे, गणरायाचा आशीर्वाद हा सर्वांनाच पाहिजे. आणि मला असं वाटतं आज सर्व राज्यातल्या जनतेला आजच्या शुभदिनी मी खूप खूप शुभेच्छा देतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा सण उत्साहाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा अशा प्रकारची मी या निमित्तानं गणरायाचरणी प्रार्थना करतो. गिरीश भाऊ आमचे फार जुने मित्र आहेत, त्यांनी आग्रहाने निमंत्रण केलं म्हणून आज त्यांच्या घरी दर्शनासाठी आणि महाप्रसादासाठी मी आलो.
विधानसभा निवडणूक लढवणार आहात?
आता या संदर्भामध्ये अजून कुठलाही निर्णय झालेला नाही. अजून महायुतीमधलं जागा वाटप, त्यानंतर अजून बाकीचे बरेच विषय आहेत आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीस या संदर्भातला योग्य निर्णय घेतील असं मला वाटतं.
व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह ओम देशमुख, झी मीडिया, mumbai.
Zee चोवीस तास.